shreeswami Samarth, जय जय स्वामी समर्थ. बऱ्याच वेळा आपण दुसऱ्याच्या वस्तू वापरत असतो. कपडे, चप्पल, बूट, दागदागिने अशा अनेक वस्तू वापरतो. मित्र, मैत्रीण, बहीण किंवा इतर कोणाचेही असो. दुसऱ्याच्या वस्तू वापरल्यास नक्की काय होतं आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे आपल्याला माहीत नसते. तर चला जाणून घेऊया या वस्तू वापरल्याने काय होतं. कपडे वापरल्यामुळे काय परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने कधीही दुसऱ्याचे कपडे घालू नयेत. यामुळे त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येते, ज्यामुळे अनेक प्रकारे नुकसान होते. याशिवाय आरोग्याच्या दृष्टीनेही हे करणे चांगले नाही. इतरांचे कपडे परिधान केल्याने त्वचेला खाज येण्यासारख्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे इतरांचे कपडे वापरणे आरोग्यासाठीही तितकेच घातक असते. दागिने वापरल्याने काय होते? दागिने हे शुभाचे लक्षण मानले जाते. कोणाला दागिने घालायला देऊ नयेत आणि कोणाचेही दागिने वापरू नयेत, अन्यथा त्याचाही आरोग्यावर तसेच आपल्या आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. चप्पल आणि बूट. चप्पल आणि बूट यांचा संबंध शनीशी असल्याचे मानले जाते. इतरांचे बूट आणि चप्पल घातल्याने त्याचा शनिदोषाचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडू लागतो. त्यामुळे इतरांच्या पादत्राणे कधीही वापरू नका. त्याचप्रमाणे तुटलेल्या चप्पलही वापरू नये. यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.